navimumbai मधील महापे MIDCमध्ये RRP कंपनीच्या इलेक्ट्रॉनिक्स सेमीकंडक्टर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, सचिन तेंडुलकर देखील उपस्थित होते. सेमीकंडक्टर प्रकल्पामुळे 12,000 कोटींची गुंतवणूक होणार असून स्थानिक लोकांना रोजगार मिळणार असल्याची प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी दिली.
3 शिफ्टमध्ये म्हणाले 3 गुणा होणार, बरोबर ना? त्यामुळे शेवटी 400 लोक काम करतील यांच्या युनिटमध्ये. ही मोठी अचिव्हमेंट आहे. आणि सेमीकंडक्टरमध्ये आज चिप ही सगळीकडेच लागते, आपल्याला प्रत्येक ठिकाणी चिप शिवाय पर्याय नाही. आणि आम्ही याच्यातली चिप बघत होतो मोबाईलमधली, एवढी मोठी, आता बघितली यांनी दाखवली एवढी तांदळा एवढी चिप दाखवली आम्हाला. त्यामुळे एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आज आपल्या राज्यामध्ये येते आहे. खूप आमच्यासाठी हा सगळ्यांसाठी हिस्टॉरिक डे आहे. शेवटी सरकार कुणासाठी आहे? सरकार सर्वसामान्य लोकांसाठी आहे, उद्योजकांसाठी आहे, व्यापाऱ्यांसाठी आहे, आमच्या लाडक्या बहिणींसाठी आहे, लाडक्या भावांसाठी आहे, लाडक्या शेतकऱ्यांसाठी आणि लाडक्या उद्योजकांसाठी देखील आहे. त्यामुळे आमच्या सरकारने ठरवलंय की उद्योजकांना रेड कार्पेट द्यायचं, सबसिडी द्यायची, त्याच्यामध्ये सिंगल विंडो क्लिअरन्स आहे. आणि आमच्याकडे मगाशी आम्ही येताना सांगितलं की जे पोटेन्शियल आहे, we have huge potential for industrial development.
आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सेमकॉन क्षेत्रातला पहिला प्रकल्प भारतातला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू होतोय. Let the world know that while other states are announcing investments in semiconductor, Maharashtra is the first state to have a full-fledged facility in semiconductor manufacturing ecosystem. Rajendraji, we are proud of you. मला या गोष्टीचाही आनंद आहे की एका मराठी माणसाने या ठिकाणी भारतामध्ये पहिल्यांदा ही इकोसिस्टम उभी केली.
आज आपण सर्वजण ओसॅट प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं इथं जमलोय. या निमित्तानं मी सुरुवातीलाच राज्याच्या उद्योग विभागाचं आणि RRP electronics कंपनीचं राज्यातल्या तमाम जनतेचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना पुढील वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देखील देतो. मला खात्री आहे की सेमीकंडक्टरच्या प्रकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला अतिशय गती मिळणार आहे. या निमित्तानं राज्याच्या औद्योगिक विकासाचा एक नवीन अध्याय आज त्या ठिकाणी सुरू झाला आहे. हा प्रकल्प राज्यातील औद्योगिक क्षेत्राच्या करता अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा ठरणार आहे. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या संकल्पनांना बळ देण्यासाठी हा सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग प्रकल्प एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे.
As we all know that today, at the click of a button on your phones or be it television, laptops, cars, so many things, everything are controlled by semiconductors. And we are experiencing the advancement of technology today, which promises a much more exciting future. We have certain expectations, and technology continues to surprise us and sometimes even surpass our expectations. That is how the future is going to be. I remember visiting this place in March, and that's when I had the first-hand experience of understanding what Team RRP Electronics is doing. The foundation day of this particular project, where the foundation stone was laid, Mr. Chodankar in his speech had said that in the next 6 months we'll have this project up and running. And a number of guys thought it's just one of those loose statements which doesn't have legs. It's not going to cover much of distance. But today, I'm extremely happy that you have turned this into reality.